नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती तुम्हा सगळ्यांसाठी एप्रिल छाटणीनंतर सबकेन केल्याच्या नंतर अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. द्राक्ष बागेतील पानांच्या समस्या आहेत आणि त्या समस्यांवरचे काय उपाय आहेत, या समस्या कोणत्या त्या आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. मित्रांनो, एप्रिल छाटणी झाल्यानंतर तुमच्या द्राक्ष बागेत पानांचा आकार वाटीसारखा होतोय का किंवा पानं पिवळी पडतायत का, या समस्यामुळे तुम्ही चिंतेत आहात, काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओत आपण सगळं यावरचं समाधान पाहूया, यावरचे उपाय पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा समस्यांची कारणं काय आहेत आपण हे जाणून घेऊया. एप्रिल छाटणी ही द्राक्ष बागेच्या वाढीसाठी खूप महत्वाची आहे, पण त्यानंतर पानं वाटी आकाराची किंवा पिवळी का होतात याची काही प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण आहे पोषक तत्वांचा अभाव. यामध्ये छाटणीनंतर वेलींना जास्त पोषणाची गरज असते. नायट्रोजन, पोटॅशियम, मॅग्नेशियम किंवा झिंक यासारख्या तत्वांचा घटकांचा अभाव असेल तर पानं पिवळी पडतात. विशेषतः मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे पानं वाटी आकाराची होतात. मित्रांनो, या ठिकाणी दुसरं कारण जे आहे पानांची वाटी आकार किंवा पिवळसरपणासाठी ते आहे पाण्याचा ताण. जास्त पाणी किंवा कमी पाण्याचा अभाव यामुळे मुळावर ताण येतो, पांढऱ्या मुळांवरती ताण होतो आणि याचाच परिणाम म्हणून पुढे पानांच्या वाढीवर होतो आणि पानं पिवळी होतात किंवा विकृत होतात किंवा पानं आकार बदलतात. तिसरं जे कारण आहे ते म्हणजे सूर्यप्रकाश आणि हवामान. ढगाळ हवामान किंवा कमी सूर्यप्रकाशामुळे देखील पानांमध्ये क्लोरोफिल कमी होतं, ज्यामुळे पानं पिवळी पडतात. तसंच टेम्परेचर जे वाढलंय, साधारण 40 अंश डिग्री सेल्सिअसच्या पुढेच द्राक्ष पट्ट्यांमध्ये टेम्परेचर झालेलं आहे आणि त्या टेम्परेचरचा परिणाम म्हणून देखील दुपारच्या वेळेस पानं आपल्याला वाटी आकाराची दिसतात. हे आपल्याला सूर्यप्रकाशा अतिरिक्त झाल्यामुळे देखील होऊ शकतं. चौथं जे कारण आहे रोग आणि किडी. यामध्ये आपल्याला फंगल इन्फेक्शन्स असू शकतात किंवा माइट्स, यामध्ये रेड माइट्स, लाल कोळी असू शकते किंवा ब्लॅक थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल, जे काही थ्रिप्स आहे पानांच्या पाठीमागे शिरांवरती बसून ते थ्रिप्स पानं चाटतं आणि त्यावेळेस पानांचा आकार हा वाटी आकार होतो आणि त्यामुळे पानांचा आकार बिघडतो, आकार बदलतात पानं. या समस्यांचा परिणाम एकंदरीत काय आपल्या द्राक्ष बागेमध्ये होतो, या समस्यांकडे दुर्लक्ष केलं तर काय होतं, पानांची प्रकाश संश्लेषणाची क्षमता कमी होते. आता ही प्रकाश संश्लेषणाची फोटोसिंथेसिसची क्षमता जर कमी झाली तर काय होतं, सूक्ष्म घड निर्मितीवरती याचा परिणाम होतो. योग्य ती सूक्ष्म घड निर्मिती होत नाही, झालीच तर घड बाळीत जाणं किंवा एखाद्या स्ट्रॉंग घड जो म्हणतो आपण आपल्या डोळ्यांमध्ये तयार होत नाही आणि त्याचाच परिणाम पुढे पाऊस पडल्यानंतर एकदम मण्यांची गळ होणं या प्रकारचे कमकुवत द्राक्ष घड या ठिकाणी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे चांगल्या स्वरूपाची सूक्ष्म घड निर्मिती, मजबूत द्राक्ष घड तयार होत नाही, याचा एकंदरीत परिणाम होतो. एकूणच काय तर उत्पादनात घट येते, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं, त्यामुळे वेळीच उपाय करणं गरजेचं आहे. तर आता हे उपाय कोणते आहेत यावरती आपण चर्चा करूया. पहिला जो उपाय आहे यामध्ये मातीची तपासणी आणि खत व्यवस्थापन. हो, मी वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, माती परीक्षण करा आणि त्यानंतर खत व्यवस्थापन करा. जर तुम्ही केलं नसेल परंतु खत व्यवस्थापन मजबूत ठेवा. मातीची तपासणी करून पोषक तत्वांची कमतरता शोधा. नायट्रोजनसाठी युरिया, मॅग्नेशियमसाठी मॅग्नेशियम सल्फेट आणि झिंकसाठी झिंक सल्फेटचा वापर आपल्या द्राक्ष बागेमध्ये करणं गरजेचं आहे. तसंच सूक्ष्म अन्नद्रव्यांचा फवारणीद्वारे प्रभावी असा वापर आपल्याला चांगला ठरतो, त्यामध्येही आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्य वारंवार फवारणं गरजेचं असतं. पाण्याचं योग्य नियोजन, ठिबक सिंचनाद्वारे नियमित आणि योग्य प्रमाणात पाणी द्या. जास्त पाणी टाळा किंवा अत्यंत कमी देखील पाणी टाळा. मातीचा निचरा म्हणजे मातीचा वापसा कंडिशन आपल्याला चांगली मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आता तिसरा उपाय यावरती काय तर रोग आणि किडींचं नियंत्रण. यामध्ये फंगल रोगांसाठी आपण M45, blue copper, प्रोफिक्स यासारखी औषधं, कोसाइड, कर्जेट ही औषधं तर आहेतच, परंतु mites, red mites, yellow mites यासारख्या माइट्स म्हणजे कोळीजन्य कीटकांसाठी लाल कोळीच्या प्रादुर्भावाने ही समस्या होते, ब्लॅक थ्रिप्सने ही समस्या होते. यामध्ये आपण थ्रिप्सची चांगली औषधं घेणं गरजेचं आहे. माइटसाठी आपण ओमाइट किंवा हनाबी यासारखी औषधं वापरू शकता किंवा आपलं अबासिन साधारण 1 ml प्रमाणामध्ये देखील आपण याची फवारणी अर्धा ml प्रमाणात जरी केली तरी चांगले रिझल्ट याचे आहेत. हे आपण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सल्फर या घटकाची आपल्याला फवारणीद्वारे कमतरता देखील भरून काढणं याच वेळेस गरजेचं आहे. आता चौथा उपाय जो काय आहे, सूर्यप्रकाश आणि हवेचा जो प्रवाह आहे, वेलीची योग्य छाटणी केलेली पाहिजे, पानांचा म्हणजे काड्यांचा ठेवण आपली योग्य असली पाहिजे, सूर्यप्रकाशाच्या दिशेने काड्या असल्या पाहिजे, एकांवरती एक काडी असता कामा नये, त्याचबरोबर वाकडी तिकडी काडी असता कामा नये. यामुळे सूर्यप्रकाश कमी पडून पानं पिवळी पडू शकतात, यामुळे पानांची वाढ कमकुवत होते आणि या ठिकाणी पानं वाटी आणि सुरकुतून गळून देखील जाऊ शकतात. पाचवं आणि सगळ्यात महत्वाचं उपाय जो काय आहे तो म्हणजे नियमित आपलं द्राक्ष बागेमध्ये निरीक्षण असणं गरजेचं आहे. द्राक्ष बागायतदार बंधू काय करतात, एप्रिल छाटणीच्या नंतर द्राक्ष बागेमध्ये फक्त फवारणीसाठी जातात आणि बाकीचा वेळ हा लग्न समारंभ आहे, पारायण आहे, इतर गोष्टींमध्ये घालून आपल्या द्राक्ष बागेचं नुकसान करून घेतात आणि यामध्ये आपल्याला खूप अडचण भविष्यामध्ये येते हे माहीत नसतं, पण तरीही ते या चुका करतात. त्यामुळे द्राक्ष बागेमध्ये आठवड्याला बागेची पाहणी करणं गरजेचं आहे. लवकर निदान झाल्यास उपाय करणं सोपं असतं, अतिरिक्त तुमचा खर्च हा टळतो. तर शेवट मित्रांनो, या उपायांचा अवलंब केल्यास तुमच्या द्राक्ष बागेतील पानांच्या समस्या नक्कीच कमी होतील. निरोगी पानं म्हणजे चांगलं उत्पन्न आणि जास्त नफा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, Farmingo Crop Careचं एप्रिल छाटणीचं, खरड छाटणीचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन हे स्वतंत्र 3 PDF असलेलं ई बुक असलेलं आणि याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे फोन कॉल ऍक्सेस आणि व्हिडिओ कॉल ऍक्सेस, हो अगदी तोही मोफत. हे फक्त तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करत आहोत 999 रुपये एवढ्या नाममात्र किमतीमध्ये. हा ऍक्सेस तुम्हाला ऑक्टोबर छाटणीच्या तारखेपर्यंत असेल. ज्यावेळेस तुम्ही ऑक्टोबरची प्रुनिंग करताय तिथपर्यंत आम्ही तुमच्यासोबत व्हिडिओ कॉल आणि फोन कॉलद्वारे कनेक्टेड राहू. तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला फोटो पाठवू शकता. तसेच AIचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आम्ही तुमच्या भागातील जे काही हवामान आहे, तुमच्या द्राक्ष पट्ट्यातील जो काही हवामानाचा अंदाज आहे त्यानुसार आम्ही तुम्हाला मॉडिफाईड शेड्यूल देखील बनवून त्या त्या वेळेस वन पेज PDF बनवून देऊ. परंतु सध्या आमचं हे ट्रेंडिंग मध्ये असलेलं एप्रिल छाटणीचं फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन 999 रुपयाच्या किमतीमध्ये नक्की खरेदी करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क किंवा फोन कॉल करून देखील लगेच आमचं शेड्यूल तुम्ही खरेदी करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला परत एकदा सांगतो, कमेंट करा. भेटूया नवीन आणि एका अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.